नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchen मध्ये आपण चविष्ट अशी आवळ्याची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. आत्ता सध्या बाजारात थंडीच्या दिवसात डोंगरी आवळे खूप छान मिळतात आणि ते खूप औषधी पण असतात. तर अशा या डोंगरी आवळ्यांची आपण आज चटणी करणार आहोत. आवळ्याचे गुणधर्म तर सगळ्यांना माहितीच आहेत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं. रोगप्रतिकारक शक्ती आपली त्यामुळे आवळ्यामुळे खूप छान वाढते. रोज आवळ्याचं सेवन करावं असंच सगळ्यांनी सांगितलेलं आहे. पण नुसता आवळा खाणं शक्य नाही, चटणी केली तर ती आपण नक्कीच खाऊ शकतो. ब्लडमधली शुगरची लेव्हल नियंत्रित ठेवण्यासाठी पण आवळ्याचा खूप छान उपयोग होतो. त्यामुळे डायबेटीसच्या लोकांसाठी सुद्धा आवळा खूप गुणकारी आहे. तर अशा या आवळ्याची चटणी आज आपण करणार आहोत. अगदी थोडक्या साहित्यात, म्हणजे अगदी चारच साहित्यामध्ये आपली ही चटणी बनणार आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण आज या मोठ्या डोंगरी आवळ्यांची चटणी करतोय. आवळे मी इथे पाव किलो 250 ग्रॅम घेतलेले आहेत. त्यात घालण्यासाठी आलं 50 ग्रॅम घेतलेलं आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या आहेत. ह्या कमी तिखट मिरच्या आहेत. तिखटाचं प्रमाण अर्थातच आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करायचं. 2 टीस्पून एवढं मी मीठ घेतलेलं आहे. एवढ्या या 4 साहित्यातच आपली ही चटणी बनणार आहे. आवळे आणि आलं दोन्हीही बाजारातून आणल्यानंतर अगदी स्वच्छ धुवून कोरडं पुसून घेतलेलं आहे. आणि आता आपण आवळ्याचे बारीक बारीक तुकडे कापून घेणार आहोत. बिया बाजूला काढायच्या आहेत आणि नंतर आपल्याला मिक्सरमध्ये ते वाटून घ्यायचं आहे. आवळ्याचे आपण काप करून घेऊया. या पद्धतीने मधली बी बाजूला काढायची आपल्याला. अशा पद्धतीने सगळ्या आवळ्यांचे मी असे काप करून घेणार आहे. आपल्या सगळ्या आवळ्यांचे मी बिया बाजूला काढून त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. आता आपण या आल्याचे पण तुकडे करून घेऊया बारीक. आपल्याला सगळं नंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. आल्याचे पण बारीक काप करून घेतलेत आणि मिरच्यांचेही तुकडे करून घेतलेत. आता आपल्याला आलं, मिरची, आवळा आणि त्यामध्ये मीठ घालून मिक्सरमध्ये चटणी वाटून घ्यायची. आपण थोडे आल्याचे तुकडे, थोडं मिरच्यांचे तुकडे, थोडं आवळा असं आणि थोडं मीठ असं करत करत सगळे जिन्नस बारीक चांगले वाटून घेऊया. वा, काय सुंदर रंग आलाय बघा आणि मस्त वास. हे काढून घेते आणि पुढची बॅच आपण अशीच बारीक वाटून घेऊया.
आपली चविष्ट अशी आवळ्याची चटणी बघा करून किती छान दिसतेय, तयार झाली अगदी एकदम. आता आपण ती बाउलमध्ये काढून घेऊया. आलं, मिरची आणि आवळा वास तर इतका सुंदर सुटलाय. गरम गरम तूप मीठ भाताबरोबर, फुलक्याबरोबर, पोळीबरोबर आणि विशेषतः गरम गरम भाकरीबरोबर ही चटणी फार छान लागते. आपली आवळ्याची चटणी करून अगदी तयार झाली आहे. जितकी ती दिसायला सुंदर आहे ना, तितकीच ती चविष्ट पण आहे. तुम्ही पण या पद्धतीने आवळ्याची चटणी करून बघा. ही चटणी फ्रीजमध्ये 8-10 दिवस अगदी छान राहते. आणि आत्ता या सध्याच्या दिवसातच हे डोंगरी आवळे मिळतात ना, त्यामुळे तुम्ही लगेचच ही चटणी करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. आपली चटणी वाटून झाल्यानंतर एकदा मिक्स करून झाल्यावर थोडीशी चव घेऊन बघायची. मीठ कमी वाटलं तर आपण मीठ तेव्हा वाढवू शकतो. तुम्ही या पद्धतीने नक्की चटणी करा, मला कमेंट द्या. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला, ही चटणीची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.